नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ओरिगामी पक्षी कसा तयार करायचा. तर यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. Origami paper, Fevicol, sketch pen आणि एक कात्री. तर आता आपण बघूयात ओरिगामी पेपर कसे असतात. तर हे काही ओरिगामी पेपर आहेत, यातले आपण दोन तीन सिलेक्ट करून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण ऑरेंज कलरचा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एक लव्हेंडर कलरचा घ्यायचा आहे व त्याच्यानंतर एक ब्लू कलरचा घ्यायचा आहे. असे तीन पेपर सिलेक्ट केलेले आहेत आपण. आता त्याच्यावर आपल्याला वेगवेगळे शेप काढायचे आहेत. तर हा मी पंखाचा शेप काढत आहे. त्याच्यानंतर आता चोचीचा व मागच्या पंखाचा शेप काढायचा आहे. तर हा झाला चोचीचा शेप व आता मागच्या शेपटीचा शेप काढत आहोत. हे शेप आता आपल्याला कापून घ्यायचे आहेत. हे शेप आता आपल्याला कात्रीने कापून घ्यायचे आहे. आता आपण दोन दोन सेंटीमीटरचा सर्कल काढून घेणार आहोत व त्याला कात्रीने कापून घेणार आहोत. हे पक्षाचे तोंड आपल्याला करायचे आहे, त्यासाठी आपण हा सर्कल कापून घेत आहोत. हे आपले वेगवेगळे शेप्स तयार झालेले आहेत. आता आपण पक्षाचे धड का कापून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला दहा सेंटीमीटरचा एक सर्कल तयार करायचा आहे व पक्षाचे शरीर आपल्याला या सर्कलमध्ये करायचे आहे. हा सर्कल आपल्याला आता कापून घ्यायचा आहे. आता हा सर्कल मधोमध दुमडायचा आहे असा व त्याला थोडेसे फाकवायचे आहे. त्याच्यानंतर आपण जे पक्षाचे तोंड तयार केलेले आहे ते चिटकवायचे आहे.
त्याच्यानंतर आपल्याला शेपटी व पंख चिटकून घ्यायचे आहेत. आता आपण शेपटी चिटकवत आहोत. आता आपण पंख चिटकून घेत आहोत व आपला पक्षी रेडी झालेला आहे. आता तो कसा हलतो ते आपण पाहूयात. पक्षाच्या शेपटीला थोडेसे हलवायचे आहे, मग तो पक्षी आपोआप हलतो. तर इथे आपण पाहणार आहोत, थोडा पक्षाच्या शेपटीला हलवलं की तो पक्षी हलू लागतो. बघा किती छान पद्धतीने आपला पक्षी तयार झालेला आहे. तर तुम्हाला आवडला का हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.